लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली जागा वाटपासंदर्भात माहिती आणि महाविकास आघाडीचे खलबत सुरू झाले आहे राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इच्छुकांनीही लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली पुण्यातील वसंत मोरेंनी तर मागील अनेक महिन्यांपासून पुणे लोकसभेची तयारी देखील सुरू केली आहे मात्र मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांच्या एका वक्तव्यावरून संभ्रम निर्माण झालाय पुणे लोकसभेला मनसे उमेदवार कोण असणार वसंत मोरे की साईनाथ बाबर यावर चर्चा सुरू झाल्या या चर्चेला कारण ठरले शर्मिला ठाकरे यांचे एक वक्तव्य साईनाथ बाबर दिल्लीत गेलेत तर दुधात साखर पडेल असं त्या म्हणाल्या त्यांच्या या वक्तव्यावरून वसंत मोरे यांचा पत्ता कट झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या मात्र यावर आता वसंत मोरे यांनीच स्पष्टीकरण दिलंय साईनाथ बाबर शिरोर लोकसभेसाठी इच्छुक असतील असं ते म्हणाले वसंत मोरे नेमकं काय म्हणाले पाहूया मी सांगितले प्रत्येक ठिकाणी की स्टेटस लागू व्हायचं त्यांना लागू झाले अनेक लोकांनी माझ्या अगोदर माध्यमांवरती पहिल्यांदा व्यक्त होण्याचं काम केलं त्याच्यानंतरनं समाज माध्यमांवरती व्यक्त होऊ लागलं मग मी फक्त स्टेटस माझं टाकलंच असतं आणि ज्याला ते स्टेटस लागू व्हायचं त्याला बरोबर वरमी गावं लागलेलं आहे आजही लोकसभेची तयारी गेल्या दोन वर्षापासून सातत्याने आहे कैलासवासी स्वर्गीय खासदार गिरीश भाऊ बापट यांच्या निधनानंतरनं जे काही लोकसभेचं वारं पुणे शहरामध्ये चालू होतं अगदी त्या दिवसापासून माझ्या जवळजवळ दहा अकरा महिने झाले या दहा अकरा महिन्यामध्ये मी सातत्याने या विषयामध्ये बोलतोय बाकीची लोकं जे आत्ता चार पाच जणं इच्छुक आहेत ते आता सध्या महिना दोन महिन्यापासून या इच्छुकांमध्ये सगळ्यांची नावं यायला लागली इच्छुक असावं ना म्हणजे याचा अर्थ आमचा असा होतो की ज्या अर्थी आमच्या पक्षामध्ये पाच जण इच्छुक आहेत त्या अर्थी पुणे शहरामध्ये आमची सीट कन्फर्म आहे आम्ही पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सांगा एक काहीतरी वेगळा निर्णय देऊ शकते म्हणून आमच्याकडे इच्छुक जास्त आहेत तर संकेत दिलेत पण ते मला वाटतं की सायनाथ बाबरांचा सा वार्ड जो आहे की तो शिरूर लोकसभेमध्ये शंभर टक्के आहे माझ्या प्रभागामध्ये तीन प्रभाग तीन लोकसभा आहेत बारामती लोकसभा शिरूर लोकसभा आणि पुणे लोकसभा त्यामुळं मला वाटतं की मी पुणे लोकसभेमधनं इच्छुक आहे आणि कदाचित सायनाथ बाबर हे शिरूर लोकसभेमध्ये शंभर टक्के आहेत त्यांचा प्रभाग त्यामुळं सायनाथ बाबर हे शिरूर लोकसभेमधनं वहिनी फक्त तेवढे बोलायचे विसरले असतील आणि ते शिरूर लोकसभेमधनं कदाचित त्यांचा प्रयत्न चालू असेल